नमस्कार. व्यासपीठावरील माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, सांस्कृतिक मंत्री आणि आमचे मित्र आशिषजी शेलार, मंगलप्रताप लोढाजी आणि बाकी मान्यवर, ही बाहुली माझ्याकडे खूप वर्षापूर्वी मला मिळाली होती आणि त्यानंतर मिळतच गेली होती. खूप हा जो राज्य पुरस्कार आहे, ही बाहुली खूप प्रिय आहे मला आणि खूप आहेत माझ्याकडे बाहुल्या, यांचा मला सार्थ अभिमान आहे. पण आज या बाहुलीचं महत्त्व फार मोठं आहे. एका गोष्टीचा आनंद आहे, सध्या मराठी चित्रपटसृष्टी ही खूप योग्य हातात आहे आणि त्याचा प्रवासही उंचावत चालला आहे, त्याचा आनंद आहे. आणि तुम्ही एवढं करता तर आम्ही खात्री देतो की हे वर्ष आम्ही पण तुम्हाला अशी एक गिफ्ट देऊ की मराठी सिनेमा पुन्हा त्या दैदिप्यमान पदावर असेल. कारण सुरुवात मुळात मराठी सिनेमाची एका मराठी माणसाने केलेली, दादासाहेब फाळके, आणि खऱ्या अर्थानं तो सिनेमा वाढवला किंवा त्याला मान दिला तो व्ही. शांताराम यांनीच. म्हणजे मला आठवतंय, मी वडाळ्याला राहायचो आणि मिडल क्लास घरातनं आलेलो, काय पुढे करायचं माहीत नाही, शिक्षण झालेलं, म्हणजे जवळजवळ मी ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करून एक टेम्पो विकत घ्यायचा विचार केला. मला अजून आठवतं, तिथपासून इथपर्यंत वाईट प्रवास नाही, चांगलाच झालेला आहे. पण त्यावेळेला मी शिवाजी पार्कला महात्मा गांधी तलाव आहे, तो आम्हाला परवडायचा कारण तो महानगरपालिकेचा होता. आणि वडाळ्यावरून आम्ही वडापाव खायचं म्हणून बसचे पैसे वाचवायला चालत जायचो. आणि प्लाझावरनं कित्येक वेळा गेलेले असताना त्या प्लाझाच्या समोर एक ट्रायंगल आहे आणि तिकडे कित्येकदा मी व्हाईट कपडे घातलेले, फर कॅप घातलेले शांताराम बापूंना असं त्या थिएटरकडे बघताना पाहिलेलं. म्हणजे तिथपासून आजपर्यंत I think I have done good something, आयुष्यात काहीतरी चांगलं केलं म्हणून हा मला मान मिळतोय. आणि खऱ्या अर्थानं सिनेमा म्हणजे आज इथे खूप चांगले चांगले दिग्दर्शक आहेत, तरुण तरुण दिग्दर्शक आहेत आणि मराठी सिनेमा आज नॅशनल अवॉर्डला पण ज्यावेळेला 3 सिनेमे